डॉक्टर मी म्हणलं डॉक्टर आण, तिला आण नको, पहिलं डॉक्टरला आण पहिले, ती नंतर आणता.
काय एक मिनिट भाऊ.
हो संदीप भाऊ, काय वाईट अवस्था आहे.
म्हैस खूप जळाली.
नंबर सांगा बरं, 18.
पळत आले पण ते नेट आणि ते होतं ना वरून वरून अंगावर पडायला लागलं.
काय नाव आहे यांचं? डॉक्टर आहे.
पाणी वगैरे टाकू नका तुम्ही.
पाणी
पाणी टाकल्यामुळे अजून निघाल ते.
नाही नाही, पाणी नाही टाकलं.
खाली ओलं झाले ना मग.
नाही येलेली.
गेलेली.
नाही नाही, नाही, दूध देते.
दूध देते का?
हॅलो, हा मी सूरज वाजगे बोलतोय. तिथं खंडोबा रोडला जी घटना घडली तिथं अर्जंट आहे ना.
इकडे.
काय घडलं, कसं घडलं कोणाला माहिती नाही.
बघितलं बघितलं, एक जण घराच्या बाहेर तुकडला, एक जण माणूस नेला बाहेर.
मी बघितलं होतं, वरच्या साईडला आग लागली होती, ती पेटली होती. मी आपल्या गाडी सावलीला लावायला काढली होती.
वाया घालतं.
आप्पा इथं होतं, मग आप्पा आले, मग आलो, मग विझवलं ते.
या हवेमुळे जास्तच ते पेटलं.
हवेमुळे ते पाचट होतं ना अख्खं.
आता टाइम त्याला नेट आहे होतं.
अच्छा, मग कशामुळे आग लागली असं काय तिथं?
नाही सांगता येत आता ते. आम्ही तिकडे होतो आर्मी तो गाडी लाईत होता मी.
हे तिथं
कोणाची आहे म्हैस?
म्हैस आमच्याच भावाची.
तुमच्या भावाची. आता ते कुठे आहेत?
ते येतोय, गेला या ते बाईकला डॉक्टर.
त्यांना माहिती आहे काही?
हा, आता येऊन.
किती वेळापूर्वी आग लागली?
आत्ता लय तर लय 10-15 मिनिटं झाले. आम्ही ये जावलं.
एकच म्हैस होती?
हे काही कारड होतं, कारड सोडलं मी आणि म्हैस एक बाजू सोडली आणि एक बाजू दावत वाढलं ते सुटाने काय हो ते काढताना बांधले.
म्हणजे तुम्ही पूर्ण प्रयत्न केला?
हा, एवढी होती सगळी.
आणि म्हणजे ही सुटली म्हणून वाचली?
नाही नाही, हे सोडलं म्या, हे सोडलं, एक दाव सोडलं आणि एक बाजूचं सुटाने ते ताटी जवळ होती ना, ते पडायचं अंगावर, मग इथं भाजलं आणि ते बी ते सुटाने दाव म्हणून दुसरं पोरग होतं, त्याने कुऱ्हाडीने तोडलं.
हा हा बांधल्यामुळं तुम्हाला लवकर सुटलं नाही आणि ते विस्तव पडले सगळे, जळालं.
हा.
दुर्दैवी घटना आहे.
डोळ्याचे भरले बाबा रे. काय करावं माय बाबा.
हा, तू
डोळा पडला.
वहिनी ते म्हाताऱ्याला तिकडे नाही.
आवरा.